हॅलो एव्हरीवन, तर एक वर्षाच्या आतील मुलांना अंड कसं इंट्रोड्यूस करायचं, कधीपासून द्यायला चालू करायचं हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथे मी दोन अंडी घेतलेले आहेत, ती आपल्याला बारीक गॅसवरती छान शिजवून घ्यायची आहेत. एक दहा मिनिटापर्यंत ती चांगली शिजवून घ्यायची आहेत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की अंडा आपण बाळाला कितव्या महिन्यापासून द्यायला स्टार्ट करू शकतो. तर जनरली तुम्ही तुमच्या बाळांना अंड हे आठ महिन्यापासून द्यायला चालू करू शकता. म्हणजे ज्या बाळाला आठ महिने कंप्लीट झालेले आहेत अशा बाळांना तुम्ही अंड देऊ शकता. तर हे अंडी मी दहा मिनिटापर्यंत चांगली शिजवून थंड करून घेतलेली आहेत, ते आपण सोलून घेऊयात. आणि अंड्यातील जो आतला पिवळा पार्ट असतो, म्हणजे त्याला एग योक म्हणतात, तो आपल्याला मुलांना पहिल्यांदा द्यायचा आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मुलांना अंड द्यायला चालू कराल तेव्हा सलग तीन दिवस तुम्हाला आतला जो एग योकचा पार्ट आहे, म्हणजे आतला जो पिवळ्या कलरचा भाग आहे तोच त्यांना भरवायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की त्या त्याच्यापासून मुलांना काही ॲलर्जी तर नाही आहे ना. काही मुलांना वॉमिटिंग स्टार्ट होऊ शकते, काही मुलांचं पोट बिघडू शकतं किंवा कफ तयार होऊ शकतो किंवा काही रॅशेस होऊ शकतात. तर अशा प्रकारे काही जर ॲलर्जिक काही गोष्टी असतील तर त्या तुमच्या लक्षात येण्यासाठी तुम्हाला सलग तीन दिवस हे तुम्हाला द्यायचं आहे. जर तुम्ही सकाळच्या वेळेला जर अंड मुलांना देत असाल तर तीन दिवस सलग तुम्ही सकाळच्या वेळेलाच अंड त्यांना भरवा, त्याच्यामुळे त्याच्यापासून काही ॲलर्जी असेल तर ती तुमच्या लक्षात येईल. तर आतला योक एग योक आहे तो मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे आपल्याला चमच्याने मॅश करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून त्याची एक पेस्ट बनवायची आहे आणि ॲज it is तुमच्या बाळांना तुम्ही भरवायची आहे. तर एग योकमध्ये मोठ्या प्रमाणावर फॅट्स, मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात, जे की मुलांच्या ब्रेन ग्रोथसाठी किंवा ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, नंतर वजन वाढण्यासाठी खूप मदत करतात. आणि अंड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतं, त्याच्यामुळे बाकी आपण डाळी किंवा भाज्या किंवा फळे मुलांना देतोच, पण त्याच्याबरोबर अंडंसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना द्यायला पाहिजे. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल किंवा नॉनव्हेज तुम्ही खात असाल तर नक्की तुम्ही तुमच्या मुलांना अंडं हे द्यायला पाहिजे. त्याच्यामधून खूप सारे बेनिफिट्स तुमच्या मुलाला मिळतील आणि वाढत्या वयासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या असतात त्या सगळ्या तुमच्या मुलांना लवकर मिळतील. तर अशा प्रकारे एग योक तुम्ही शिजवून ते मॅश करून देऊ शकता किंवा ही दुसरी एक मेथड आहे, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना अंड भरवू शकता. तर कच्चा अंड मी फोडून आतला जो एग योकचा पार्ट आहे तो सेपरेट घेणार आहे आणि त्याच्यापासून एक छोटीशी मी रेसिपी तुम्हाला दाखवते. तशा प्रकारे जरी तुम्ही तुमच्या मुलांना भरवलं तरी चालू शकतं. तर आतला जो एग योकचा पार्ट आहे तो मी सेपरेट काढून घेतलेला आहे, तो चांगला फेटून घेतलेला आहे आणि गॅसवरती ग तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेते आणि त्याच्यावरती तवा गरम झाला की त्याच्यावरती आपल्याला हे योग एग योक जे आहे ते घालून घ्यायचं आहे आणि स्क्रम्बल्ड एग याला म्हणतात, तशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. हे सुद्धा मुलं खूप आवडीने खातात आणि हे पटकन होतं, म्हणजे अंडं शिजायला जितका पूर्ण अंडं शिजायला जितका वेळ लागतो त्यापेक्षा याला थोडा कमी वेळ लागतो आणि पटकन होतं. तर हे तुम्ही ॲज it is तुमच्या मुलांना भरवलं तरी चालेल किंवा मऊसर भात बनवून त्या भातामध्ये हे जर अंडा अशा प्रकारे मिक्स करून भरवलं तरी चालू शकतं. मुलांच्या वजनवाढीला खूप याचा बेनिफिट होतो, खूप ग गरजेचं आहे मुलांना. तर तुम्ही जर अंडं वगैरे खात असाल तर तुम्ही नक्की तुमच्या मुलांना हे देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चमच्याने आपल्याला ते स्क्रम्बल करून घ्यायचं आहे आणि छान ते भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित ते भाजलं गेलं पाहिजे, थोडे कच्चं नाही राहतं का म्हणे. तर इथे चांगलं भाजलेलं आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही आहे असं मुलांना जरी सर्व केलं तरी चालेल, म्हणजे मुलं हातानंसुद्धा हे खातात किंवा त्यांना खाता येण्यासारखं आहे. आणि नाही तर तुम्ही त्यांना भातामध्ये मॅश करून जरी दिलं, भरवलं तरी चालेल. मुलांचं वजन वाढायला, त्यांच्या ओव्हरऑल ग्रोथला खूप मदत होईल. तर तुम्हाला आजची ही आयडिया किंवा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिले जातात पण सबस्क्राईब होत नाहीत, तर मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेन की सबस्क्राईब करत जा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.